मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुतीची सत्ता येणार असे एक्झिट पोलचे आकडे सांगत आहेत. असं असलं तरी उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिल्याचे पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण बातमी समजून घेऊयात, त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात एकूण 29 महानगरपालिका निवडणुकीसाठी आज मतदान पार पडले. यानंतर एक्झिट पोलचे आकडे समोर आले आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर राज्यासह संपूर्ण देशाची नजर आहे. उद्धव ठाकरे सत्ता राखणार की महायुती सत्ता मिळवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गेल्या 25 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांची सत्ता आहे. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर अनेक महत्त्वाचे नेते आणि नगरसेवक शिंदेसोबत गेल्यामुळे शिंदे आणि ठाकरेंकडे सर्वांची नजर लागली आहे. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुतीची सत्ता येणार असे एक्झिट पोलचे आकडे सांगत आहेत. असं असलं तरी उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत संपूर्ण बातमी जाणून घेऊयात. समोर आलेल्या आकडेवारीमध्ये मुंबई महानगरपालिकेत भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा विजय होण्याची शक्यता आहे. या दोन्ही पक्षांना मिळून 140 जागा मिळवण्याची शक्यता आहे. तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मनसे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला एकूण 62 ते 65 जागा मिळवण्याची शक्यता आहे. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यातील युतीला एकूण 20 जागा मिळण्याची शक्यता आहे.